सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
राज्यात महायुतीचेच खासदार निवडून येणार आहेत, त्यामुळे फिर एक बार मोदी सरकार आणि विनायक राऊत पुन्हा खासदार असा नारा राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिला. पाहूया रत्नागिरी येथील शिवसेना भाजप जाहीर प्रचार सभेत काय म्हणाले रवींद्र चव्हाण.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
हा एवढा मोठा जनसमुदाय आणि या जनसमुदायाच्या मनामध्ये असणाऱ्या जी इच्छा आहे की कोकणामध्ये असणारा प्रत्येक मतदारसंघ, मग तो पालघर असेल, त्यानंतरच्या काळामधला असणारा ठाणा असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, रायगड असेल, मावळ असेल आणि इथला असणारा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, या सर्वच्या सर्व मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे प्रचंड बहुमताने जिंकून येतील, यात तीळ मात्रही शंका नाही. आमचे विरोधक ही मंडळी सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी 56 पक्ष एकत्र येऊन एक वेगळ्या पद्धतीने त्या महायुतीला हरवण्याचा कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतायत. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम सुद्धा आमचे विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये करताना दिसत आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI आणि आमच्या बरोबर असणारे सर्व घटक पक्ष, या सर्व घटक पक्षांनी ठरवलंय आणि मनामध्ये खूणगाठ बांधली आहे की पुन्हा एकदा देशामध्ये फिर एक बार मोदी सरकार आणि फिर एक बार विनायक राऊत साहेब हे या जिल्ह्याने ठरवलंय. त्यामुळे यामध्ये कुठेही शंका नाही. हे संभ्रम निर्माण करणाऱ्या मंडळींना एवढंच सांगितलं पाहिजे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारा शिवसेनेचा असणारा बालेकिल्ला आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबर मिळून इथे जास्तीत जास्त मतदान, इथे जास्तीत जास्त लीड कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतील. त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे खांद्याला खांदा लावून हे काम करतील.
आणि या निष्ठावान कार्यकर्त्यांना फक्त एकच कळतं, पक्षाने दिलेला आदेश, भारतीय जनता पार्टीचे आमचं पक्ष नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलेला आदेश, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेला शिवसैनिकांना आदेश, या दोघांचा आदेश की या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या सर्व ठिकाणी आपण सर्वांनी फक्त ना फक्त महायुतीचं काम करावं अशा प्रकारचा जो आदेश दिलाय तो इथला असलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक इथला असणारा कार्यकर्ता पाळेल याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे. विजय हा आपला आहे, पण आता विजय किती मताने घ्यायचा आहे हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. आमच्या समोर असणारे सर्वच्या सर्व उमेदवार ज्यांना कुठच्या गावामध्ये कार्यकर्ता मिळणं मुश्किल आहे, ही सर्वच्या सर्व मंडळी ही आपल्या भरोश्यावरती आपल्या असणारा संबंध, पूर्वीच्या काळामध्ये असलेले संबंध हे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करताना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आपण सर्व कार्यकर्त्यांनी गाफील राहून चालायचं नाही. 23 तारखेपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपलं काम एकमेव काम शिवसेना भारतीय जनता पार्टीचं धनुष्यबाण हेच आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचं कारण एकमेव आहे की आपल्या समोरची मंडळी ही आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. भाजपा शिवसेनेचा कार्यकर्ता कडवट आहे, रागीट आहे, परंतु आपण सर्वांनी संयम बाळगायचा आहे. संयम यासाठी बाळगायचा आहे, कुठेतरी अफवा पसरवण्याचं मोठ्या प्रमाणात काम होईल. आपला कोणीतरी नेता एखाद्या कोणाबरोबर तरी फोनवरती बोलताना त्याचं संभाषण कदाचित रेकॉर्ड केलेलं असेल आणि ते कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतील की तुमच्या नेत्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे. अशा प्रकारचा प्रकार हा सातत्याने होईल. भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या सर्व गोष्टी जाणून घेऊन आपण सर्वांनी कोणत्या दिशेने काम करायचं आहे, गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदार आहेत त्या सर्वांना एक गोष्ट लक्षात देऊन ठेवली पाहिजे. हा संपूर्ण कोकणचा असणारा बेल्ट असेल याचा सर्वांगीण विकास तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचा आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना विकासाचं राजकारण यानंतरच्या काळात करायचं आहे. विध्वंसाचं राजकारण करणारी ही सर्व मंडळी आहेत, याचं प्रत्यंतर गेले अनेक वर्ष अनेकांनी भोगलाय आणि पुन्हा एकदा त्यांच्याकडे हे जाऊ देऊ नये याची सुद्धा खबरदारी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी घ्यायची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, 2014ला एक नारा की जो प्रत्येक लहानात लहान मुलाच्या तोंडामध्ये होता, प्रत्येक महिलेच्या तोंडामध्ये होता, प्रत्येक कामगार असेल, प्रत्येक दीन दुबळा माणूस असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये होता, प्रत्येक जण बोलत होता, हर हर मोदी, घर घर मोदी ज्याप्रमाणे बोलत होता. आणि हा नारा आज संपूर्ण देशामध्ये एक वेगळं वादळ घेऊन प्रत्येक ठिकाणी गेला होता. आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रत्येक घरापर्यंत जात असताना पुन्हा एकदा मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार हा विषय घेऊन प्रत्येकाने जायचा आहे. देशाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला असणारी देशापुढची आव्हानं ही तुम्हाला आम्हाला सर्वांना कोणतं नेतृत्व या पूर्णच्या पूर्ण देशामध्ये ही आव्हानं थोपवू शकतं असं एकमेव नेतृत्व आहे आणि ते म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. हे पटवून देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी करायचं आहे. आपण सर्वांनी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजेच आपलं मत नरेंद्र मोदीला, आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजेच आपलं मत माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना, आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजेच आपलं मत माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना, आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजेच आपलं मत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजेच आपलं मत विनायक राऊत साहेबांना आणि आपलं मत धनुष्यबाणाला म्हणजे आपलं मत फक्त फक्त देशाला देशाला हे सर्वांनी सांगायचं आहे. या ठिकाणी उभे असणारे शिवसेना भारतीय जनता पार्टीचे विनायक राऊत यांच्या पदरामध्ये, यांच्या मतपेटीमध्ये धनुष्यबाण निशाणीवरती मतदान कसं पडेल यासाठी खर्च करायचा आहे आणि त्यासाठी मी विनंती करायला आलो आहे. आपण सर्वजण आणि आपल्या सर्वांकडून मी माननीय या भागातील लोकप्रिय असे खासदार जे या पुन्हा एकदा त्यांना शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI या गटातर्फे त्यांना उमेदवारी दिली आहे, त्यांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.